भारत माता की. एवढं जोशपूर्ण भाषण झालं आशिषजीचं, तुमचा आवाज असा राहील तर कसं होईल? भारत माता की, शिवाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की जय. श्रीराम, हर हर. या बैठकीला उपस्थित महाराष्ट्राचे वित्त नियोजन आणि कृषी राज्यमंत्री माननीय आशिष जयस्वालजी, आपले पक्षाचे अध्यक्ष आनंदराव राऊतजी, डॉक्टर राजू पोद्दारजी, अरविंद गजभियेजी, आपले <coughs> माजी आमदार आणि भारतीय जनता पक्षाचे नेते मल्लिकार्जुन रेड्डीजी, सुधाकरराव कोडेजी, अविनाशजी खळदकर, माननीय शिवकुमारजी यादव, माननीय अनिलजी निदान, राहुलजी किरपान, वीरेंद्र सिंगजी, योगेशजी वाडीभस्मे, अतुलजी हजारे, शिवाजी चकोले, गजाननजी आसोले, एकनाथजी आंबळकर, नरहरजी पोटभरे, गेंदाजी सरोदे, अरुणाताई हजारे, लीलाधरजी बर्वे, राजूजी सरोदे, राजूजी मदने, शेखरजी गिरे, दिनेशजी खाडे, सौरभजी पोटभरे, रोहित चकोले, लोकेशजी आंबळकर, राजूजी यादव, आनंदजी देशमुख, लक्ष्मीकांत पारधी, वासुदेवराव आखरे, या ठिकाणी उपस्थित आपले सर्व शिवसेना भारतीय जनता पार्टीचे सर्व पदाधिकारी, या ठिकाणी उपस्थित सर्व नगरसेवकाचे उमेदवार, उपस्थित सर्व बंधू भगिनी, माननीय आशिष जयस्वालजींनी आपल्या समोर संपूर्ण मांडला आहे. बंधू भगिनींनो, 2 तारखेची निवडणूक जी आहे ही निवडणूक सुजित पानतावणेच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक सुजित पानतावणेच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक आशिष जयस्वालजी Chandrashekhar Bawankuleच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक व्यासपीठावरच्या कुठल्याही नेत्याच्या नशिबाची नाही आहे. ही निवडणूक माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी केंद्र सरकारच्या 55 योजना ज्या सुजित पानतावणेला कांद्रीमध्ये आणायच्या आहे याकरता ही निवडणूक आहे.
माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच्या सरकारच्या, माननीय एकनाथजी, माननीय अजित पवारजी यांच्या सरकारच्या 48 योजना ज्या कांद्रीच्या नगरपालिकेच्या प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचवायच्या आहे, याकरता बंधू भगिनी निवडणूक आहे. 2 तारखेची निवडणूक ही पालकमंत्री Chandrashekhar Bawankule, आशिष जयस्वालजी, जे माननीय मुख्यमंत्र्यांनी 1200 कोटी रुपयाचे अधिकार मला दिले आहे, खेडी मन्नत पासून तर देवलापार पर्यंत, कांद्री पासून कोराडी पर्यंत, या 1200 कोटी रुपयामधले जास्तीत जास्त पैसा हा कांद्रीमध्ये आणण्याकरता ही निवडणूक आहे. अंध, अपंग, निराधार, निराश्रित, 18 पगड जाती, 12 गुत्तेदार, 332 जातीचा ओबीसी समाज, मागासवर्गीय, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब समाज, गोंड गोवाऱ्यापासून तर सर्व समाजाला 2 तारखेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला पानतावणीच्या माध्यमातून या कांद्रीच्या विकासाची योजना तयार करायची आहे. माननीय पानतावणेजी निवडून आल्यानंतर विकसित कांद्री 2029, विकसित कांद्री 2035 आणि विकसित कांद्री 2047चा विकास आराखडा तयार करायचा आहे. जन्म झालेलं बाळ, जन्म होणारं बाळ, याकरता 23 वर्षानंतरची कांद्री कशी असेल, या शहराचा रस्ता, पाणी, वीज, पुढच्या काळामध्ये रोजगार निर्मिती कशी करू, या संपूर्ण विकास आराखड्याला माननीय पानतावणे आणि आपले नगरसेवक सही करणार आहे. हा आराखडा मंजूर करण्याकरता माननीय आशिष जयस्वालजी आमदार म्हणून सही करणार आहे, पालकमंत्री म्हणून मी सही करणार आहे. आणि या आराखड्याला, कांद्रीच्या विकासाच्या आराखड्याला माननीय देवेंद्र फडणवीसजी सही करणार आहे. आणि पुढच्या काळामध्ये जो कांद्रीच्या विकासाकरता निधी लागणार आहे तो संपूर्ण निधी द्यायची जबाबदारी आमची आहे. बंधू भगिनींनो, 2 तारखेची निवडणूक ही कांद्रीच्या विकासाची आहे. बघा, आम्ही वचन दिलं होतं, आपलं सरकार आलं तर आपल्या लाडक्या बहिणींना आम्ही मध्य प्रदेश, छत्तीसगड सारखी योजना महाराष्ट्रात आणू. मध्य प्रदेशमध्ये 20 वर्ष लाडक्या बहिणीची योजना चालू आहे.
छत्तीसगडमध्ये 15 वर्षापासून योजना चालू आहे आणि आपल्या महाराष्ट्रात मान्य देवेंद्रजी, एकनाथजी, अजितदादा या सरकारची आपण लाडकी बहिणा योजना सुरू केली आणि जोपर्यंत आमचं सरकार महाराष्ट्रात राहील तोपर्यंत लाडकी बहिणा योजना चालू राहणार आहे. या योजनेला अधिक मजबूत करण्याचं काम, या योजनेला अधिक मजबूत करण्याचं, या योजनेला वाढवण्याचं काम आमचं सरकार करणार आहे. आशिषजींनी सांगितलं खरं आहे, आम्ही आमच्या लाडक्या बहिणीचे बचत गट तयार करतोय. पानतावणेजी निवडून आल्याबरोबर या ठिकाणी कांद्रीमध्ये 10 महिलांचा एक बचत गट, किमान यावर्षी 25 महिला बचत गट कांद्रीचे तयार करायचे आहे आणि या बचत गटांना 1 लाख रुपये कर्ज नाही आहे, अनुदान आम्ही रोजगाराकरता देतो आहे. 1 लाख रुपये अनुदान या ठिकाणी देतो आहे. 10 महिलांच्या बचत गटाची योजना आम्ही करतो आहे. 10 महिलांना एक बचत गट, 1 लाख रुपये. माननीय आशिष जयस्वालजींनी योजना तयार केली आणि पालकमंत्री मला सादर केली. आज आम्ही 20 कोटी रुपये पहिल्या टप्प्यात ठेवले आणि आज या ठिकाणी बचत गटाकरता आम्ही योजना करतो आहे. आमच्या लाडक्या बहिणीची योजना मजबूत करतो आहे. बंधू भगिनींनो, माननीय पानतावणेजी आपण निवडून आल्यानंतर खऱ्या अर्थाने या कांद्रीच्या विकास आराखड्यामध्ये आमच्या महिलांच्या रोजगार निर्मितीच्या साधनाची व्यवस्था करायची आहे. आपण वचन दिलं, आपलं सरकार आलं तर आपण कांद्रीच्या शेतकऱ्यांना 5 वर्ष विजेचं बिल माफ करू. काँग्रेसच्या सरकारमध्ये 27,000 कोटी रुपये शेतकऱ्याच्या विजेच्या बिलाचं थकीत होतं. मान्य देवेंद्र फडणवीसचं सरकार, एकनाथ शिंदेचं सरकार आलं, आपण शब्द दिला की शेतकऱ्याचं वीज बिल माफ करू, शेतकऱ्याच्या शेतीच्या पंपाचं वीज बिल माफ करू. बघा, एक बटन किती महत्वाची आहे, एक बटन किती महत्वाची असतं. आपलं सरकार आलं, 27,000 कोटी रुपये आपल्या सरकारने शेतकऱ्याचे माफ केले, विजेच्या पंपाचे बिलाचे पूर्ण माफ केले आणि पुढचे 5 वर्ष विजेच्या बिलाचे आता पैसे घेणार नाही. आता तर माननीय देवेंद्र फडणवीसजींनी या कांद्रीमध्ये या महाराष्ट्राकरता विजेचं बिल कमी करण्याकरता योजना आणली. तुमच्याकडे जे आता कांद्रीमध्ये विजेचं बिल येतं ना, ते 8 रुपये युनिट आहे. विजेचा रेट 8 रुपये युनिट आहे.
आणि पुढच्या 5 वर्षामध्ये कोळशावरची वीज जी तयार होते मौद्याला, कुराडीला, याचा रेट 80 पैसे वाढणार आहे प्रतिवर्षी. 2029 मध्ये कोळशाचा रेट 12 रुपये होणार आहे विजेचा. कोळशावरची वीज 12 रुपयाची वीज खनानला, कांद्रीला परवडणार नाही. आणि म्हणून मुख्यमंत्र्यांनी सूर्यावर वीज तयार करण्याकरता मुख्यमंत्री सौर वाहिनी योजना आणली. 2 रुपये 80 पैशामध्ये सूर्यावर वीज तयार होणार आहे. कोळशाची वीज 12 रुपये असणार आहे. आणि म्हणून 2029 मध्ये जेव्हा मी पुन्हा मत मागायला येऊ तेव्हा कांद्रीमध्ये 12 रुपयाची वीज नाही, आम्ही विजेचा रेट 6 रुपये करणार आहे. 50% मध्ये या ठिकाणी कांद्रीमध्ये विजेचं बिल या ठिकाणी आम्ही देणार आहोत. पानतावणेजी निवडून आल्याबरोबर आपल्याला यादी तयार करायची आहे. सूर्यघर लावायचा. माननीय पंतप्रधान मोदीजींनी सूर्यघर योजना आणली. या वर्षी आम्ही लावणार होतो, पण निवडणुका व्हायच्या होत्या, प्रशासक राज होतं, यादी कोणाची तयार करणं माहित नाही. आणि म्हणून आता निवडणुकीच्या नंतर आपल्या सर्व नगरसेवकांना माझी विनंती आहे, तुम्ही आपल्या वार्डातले 50-50 घराचे नाव तयार करा, पानतावणेजीकडे द्या. पानतावणेजी आमदार आशिष जयस्वालची सही घेईल, मी पालकमंत्री म्हणून सही करेल आणि माननीय देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री म्हणून सही करेल. 40,000चं सूर्यघर लावण्याची योजना या घराची करू आपण. 40,000चं सूर्यघर लावणार आहोत. ज्यांच्या घरावर सूर्यघर लागेल त्यांना 15 वर्ष विजेचं बिल येणार नाही, अशी योजना आपण या ठिकाणी या नगरपालिकेला करतो आहे. माननीय पानतावणेचं मत सूर्यघर योजनेकरता आहे. बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थाने 2 तारखेची निवडणूक ही 124 योजनाची आहे. 124 योजना कांद्री नगरपालिकेमध्ये वेगवेगळ्या माध्यमातून आणण्याकरता आपण काम करतोय. आपल्या सरकारने निर्णय घेतला, धन दांडगे शेतकरी, गाडी, घोडा, बंगला, फार्म हाऊस आहे, मर्सिडीज गाडी आहे, बंगला आहे, फार्म हाऊस आहे, यांचं कर्ज माफ करणार केलं पाहिजे. कर्ज माफ नाही करायचं. पण आपल्या सरकारने हा निर्णय घेतला आता की ज्या गरीब माणसाकडे 40-40 वर्ष शेतीमध्ये राबराब मेहनत केली, 40-40 वर्ष शेतामध्ये मेहनत केली, व्याजावर व्याज, चक्रवाढ वाढ झालं, चक्रवाढ व्याज एवढं झालं की गरीब शेतकरी आत्महत्येचा विचार करतो आहे, त्याला आत्महत्या करू द्यायची नाही आहे, आत्महत्या करू द्यायची नाही आहे, त्याला आत्महत्येकडे थांबवायचं आहे. म्हणून महाराष्ट्राच्या सरकारने 30 जून 2026च्या आतमध्ये शेतकऱ्याचं, गरीब शेतकऱ्याचं कर्ज माफ करण्याचा निर्णय घेतला आणि गरीब शेतकऱ्याला मजबूत करण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला.
आता मी महसूल मंत्री आहे, आशिषजींनी सांगितलं, मी 3 महत्वाचे निर्णय घेतले. शिवकुमार जी, जितने भी कांद्री के लेआउट में घर है, पानतावणे जी, जेवढे कांद्रीच्या लेआउटमध्ये घर आहेत, कुणी लेआउटमध्ये घर आहेत का? कांद्रीचे बाहेर जे घरं बसले आहेत, लेआउटमध्ये कोणाचे घर आहेत का? कांद्रीमध्ये लेआउट नाही का? नाही आहे काही लेआउट. अरे लेआउट पडले असतील ना गावाच्या गोल गोल, काही घरं पडले असतील ना, भूखंड घेतले असतील ना. मी जाताच गेलो होतो एखाद्या घरी लेआउट मध्ये आहे ना, त्या सर्वांना सांगा, पानतावणेजी तुमच्या ऑफिसला ऑर्डर आली आहे नगरपालिकेच्या 15/10/2024. किती? अरे लक्षात ठेवा, 15/10/2024च्या पूर्वी जेवढे लेआउट या ठिकाणी झाले असतील, ज्यांनी घरं घेतली असतील, चिमणीलाही वाटतं माझं घर असलं पाहिजे, माणसाला काय वाटतं? 15/10/2024च्या पूर्वी जे जे घरं जिथे इथे झाले असतील त्या सर्व घरांचा वेगवेगळा सातबारा करून त्या सातबाऱ्यावर त्या गरीब माणसाचं नाव चढवण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. 15/10/2024 चे सर्व घरं या ठिकाणी कायदेशीर करण्याचा, त्या घरांचं प्रॉपर्टी कार्ड देण्याचा निर्णय सरकारने घेतला. एकही पैसा न घेता केला आहे. बंधू भगिनींनो, आता मी कन्हानमध्ये, कांद्रीमध्ये आशिष जयस्वालजी आपण निर्णय घेतलाय, आपल्या सरकारने घेतला की आता कांद्रीमध्ये इंग्रजाच्या काळानंतर कधी सर्वे झाला नाही, सरकारी सर्वे झाला नाही. तुमच्या कांद्रीवरनं, आपल्या कांद्रीवरनं आम्ही आता सर्वेचं विमान उतरवणार आहे. सर्वेचं विमान हुडकेश्वरला चालू आहे, ते विमान छोटं विमान आहे, 1 मीटर बाय 1 मीटर, ड्रोन सर्वे चालू आहे. आणि तुमच्या प्रत्येक घराची मोजणी, कांद्रीच्या प्रत्येक घराची मोजणी, सुभाष पान पॅलेस असे जेवढे घर आहेत, ज्यांचे मालकीचे घर आहेत, 40-40, 50-50, 60-60 वर्ष झाले घर आहेत, या कांद्रीत जेवढे घर आहे, पानतावणेजी निवडून आल्याबरोबर एक पत्र आशिषला द्या, एक मला द्या. या कांद्रीच्या संपूर्ण घराचं सरकारी मोजमाप करून देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आहे. कांद्रीला नक्षा योजनेमध्ये आम्ही आणतो आहोत. नक्षा योजनेमध्ये प्रत्येक घराचा प्लॉट, प्रत्येक घराचं बांधकाम, तुमच्या त्या ठिकाणी प्रत्येक घराचं मेजरमेंट करण्याचा निर्णय सरकारने घेतला. पण या प्रत्येक घर मोजायला 4000 रुपये खर्च येणार आहे, प्रत्येकाला 4000 रुपये लागणार आहे.
आता पानतावणेजी, प्रत्येक घराचा 4000 रुपये घ्यायचे का? सांगा ना ताई आमच्या. तुमचा सरकारी नकाशा बनवून देणार आहे. इंग्रजांच्या काळानंतर पहिल्यांदा होत आहे, प्रत्येकाला सरकारी नकाशा मिळणार आहे. 4000 रुपये प्रत्येक घराचे घ्यायचे नाही, घ्यायचे का घ्यायचे नाही? शिवसेना भाजपाच्या कार्यकर्त्यांनी जोरात सांगा. तुम्ही पानतावणीच्या कमळाची बटन दाबा, या ठिकाणी धनुष्यबाणचे बटन दाबा. आशिष जयस्वालजी, मी तुम्हाला मोफत तुमचे सरकारी मोजणी करून देईल. एकही पैसा लागणार नाही, एकही पैसा आपल्याला कन्हान कांद्रीला लागणार नाही. एक कमळाचं मत, एक धनुष्यबाणचं मत, मोफत सरकारी मोजणी करून द्यायचा निर्णय पानतावणेजी तुम्ही ठराव घेतला करणार आहोत. आणि दुसरं, या शहराला सुरक्षित शहर करायचं. सट्टा, जुवा, दारू, गांजा, त्यात जे कोणती दुसरी पुडी, ते काय MD, रेती, काहीचा कोळसा, जेवढे बदमाशी आहे मोईल, सर्व बदमाशी संपली पाहिजे का नाही? सावनेरमध्ये आशिष देशमुखांनी माझी सही घेतली एक वर्षापूर्वी. सावनेरमध्ये प्रत्येक ठिकाणी प्रत्येक घरासमोर पूर्ण सावनेरला CCTV surveillance केलं. पोलिसांची मार्वल नावाची कंपनी आपण आणली. या मार्वल कंपनीने, पोलिसांच्या कंपनीने सावनेरमध्ये संपूर्ण CCTV surveillance करून प्रत्येक घर सुरक्षित केलं. परवा एक घटना घडली सावनेरमध्ये. एक लाडकी बहीण आहे आमची, 13 वर्षाचा मुलगा. तो मुलगा 13 वर्षाचा घरून निघाला, शाळेत गेला. शाळेतून तो, त्याला माहित नाही का झालं, तो शाळेतून एकटा निघाला, दप्तर पाठी फेकून सरळ दिल्लीच्या सावनेरच्या रेल्वे स्टेशनवरनं दिल्लीच्या एक्सप्रेसमध्ये बसला. तो दिल्लीला पोहोचला, दिल्लीवरनं राजस्थानमध्ये पोहोचला, राजस्थानमधून खाटू श्यामला पोहोचला. एकटी आई रात्रभर 3 दिवस रडत होती. त्या आईने सांगितलं, आमचं सरकार मदत करणार आहे की नाही करणार आहे? बंधू भगिनींनो, विचार करा, एक 13 वर्षाचा मुलगा आपल्या आईपासून चालला जातो, एकटीच माऊली आहे, घरात कोणीच नाही आहे. आक्रोश होता. ती आमदार आशिष देशमुखाला भेटली, मला सांगितलं, मी ठरवलं होतं की त्या गावात CCTV आपण लावल्या आहेत पूर्ण शहराला, 4 कोटी रुपये खर्च करून सावनेरला आम्ही सुरक्षित केला.
मी पोलिसांना सांगितलं, आमच्या एसपीला सांगितलं, बघा तो सीसीटीव्ही त्यात दिसेल. पोलिसांनी सीसीटीव्ही पाहिले, तो मुलगा सावनेरच्या स्टेशनला गेला, तिथून त्या सीसीटीव्ही मध्ये किती वाजता त्या ट्रेनने पोहोचला, कोणत्या डब्यात बसला, दिल्लीला ती ट्रेन कुठं पोहोचली, कोणत्या प्लॅटफॉर्मवर पोहोचली, तिथली सीसीटीव्ही चेक केली, तिथनं राजस्थानला कुठं पोहोचला तिथली सीसीटीव्ही चेक केली, तिथून खाटू श्यामला केव्हा पोहोचला ती सीसीटीव्ही चेक केली. आज बघा 4 कोटी रुपये गेले, पण त्या माय माऊलीचा मुलगा तिच्या घरी आणून देण्याकरता सरकारला यश आलं. आमची लाडकी बहीण रात्री 2 वाजता कांद्रीच्या रस्त्याने गेली तरी कुणाची नजर वाईट टाकू नये, कुणाची वाईट नजरेने तिला पाहू नये, याकरता कांद्रीला सुरक्षित करायचं. लहान लहान बाळ घरी आहे, त्यांचा जीव सुरक्षित करायचा. चोरटा चोरी करू नये, कोणी येऊन या कांद्रीसोबत बदमाशी करू नये, याकरता आम्ही ठरवलं आहे या शहराला 5 कोटी रुपये देऊन या शहराचं संपूर्ण सीसीटीव्ही सर्व्हिलन्स करून प्रत्येक घराला सुरक्षित करण्याचं काम माननीय आशिष जयस्वालजी मी करणार आहे. आपला त्याचा निर्णय झाला, शहराला सुरक्षित करायचं आहे. पानतावण्याचं मत म्हणजे कांद्री शहराला सुरक्षित करायचं. पानतावण्याचं मत म्हणजे या गरीब माणसाच्या घराला घरकुल द्यायचं आहे. माननीय पंतप्रधान मोदीजींनी 30 लाख घरं दिले आहेत. पंतप्रधान मोदीजींनी 30 लाख घरं दिले आहेत, त्यातले 1 लाख घरं नागपूर जिल्ह्याकरता मिळणार. मला आशिष जयस्वाल का पालकमंत्री म्हणून अधिकार आहे. पानतावणेजी आल्याबरोबर यादी तयार करा, 1000 घरं कांद्रीला आपण देऊ, 1000 घरं कांद्रीला आपण देऊ, 2.5 लाखाचे एक घर, 1000 घरं कांद्रीला देण्याचा निर्णय आपण करणार आहोत. मी 124 योजना सांगणार नाही. या कांद्रीच्या नगरपालिकेसमोर विकासाची गाडी उभी आहे. कांद्रीच्या नगरपालिकेच्या समोर विकासाची गाडी उभी आहे. त्या विकासाच्या गाडीचं एक चाक माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजींचा आहे, दुसरं चाक माननीय देवेंद्र फडणवीसजीचं आहे, तिसरं चाक Chandrashekhar Bawankuleचं आहे आणि आता महायुतीचं चौथं चाक आशिष जयस्वालचं आहे. 4 चाकाची विकासाची गाडी आहे आणि त्यामध्ये गडकरी साहेबांनी पेट्रोल टाकलाय. बघा, माननीय नितीनजी गडकरी साहेब निवडून आले, माननीय नितीनजींनी आपलं सरकार आलं, मोदीजीचं सरकार आलं, या कांद्रीपर्यंत मेट्रो रेल्वे आणण्याचं काम कोणी केलं असेल, माननीय पंतप्रधान मोदीजी, देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरीजी, Chandrashekhar Bawankule, आशिष जयस्वाल, रेड्डीजी, आपण सर्वांनी केलं. बघा, एक मत किती महत्वाचं असतं. आणि म्हणून पानतावणीच्या निवडणुकीमध्ये या विकासाची 4 चाकाची गाडी, एकीकडे माननीय पंतप्रधान मोदीजी, माननीय नितीन गडकरीजी, तिसरीकडे देवेंद्रजी, चौथीकडे बावनकुळे, पाचवीकडे आशिष जयस्वालजी. आणि व्यासपीठ बघा किती महत्वाचं आहे. काँग्रेस जो काही नाही आहे.
काँग्रेस किंचित किंचित होत चालली आहे. मी परवा वडेट्टीवारच्या गावात गेलो, विजय वडेट्टीवार. विजय वडेट्टीवारच्या ब्रह्मपुरीमध्ये 5000 कार्यकर्त्यांनी काँग्रेस सोडली. मी सावलीमध्ये गेलो, तिकडे काँग्रेस सोडली 4000 कार्यकर्त्यांनी. गडचिरोलीमध्ये गेलो, आशिष जयस्वाल पालकमंत्री आहे, सहपालकमंत्री आहे, तिकडे 3000 कार्यकर्त्यांनी काँग्रेस सोडली. पुसदला गेलो, दिग्रसला गेलो, यवतमाळला गेलो, आज त्या ठिकाणी उमरेडमध्ये गेलो, भिवापूरमध्ये गेलो, रोज काँग्रेस सोडताय. आता पारशिवनीमध्ये काँग्रेस सोडली काही लोकांनी, कनानला सोडली. मी त्यांना विचारलं काँग्रेस पण सोडताय? मला वाटलं तिकीट मागून राहिले नगरपालिकेची, जिल्हा परिषदची तिकीट मागतील. त्यांनी सांगितलं नाही साहेब, आम्हाला तिकीट नको आहे. काँग्रेसचे निष्ठावान कार्यकर्ते काँग्रेस सोडतायत. निष्ठावान कार्यकर्ते शिवपाल शिवकुमारजी काँग्रेस सोडताय. मी त्यांना विचारलं, एक कार्यकर्ता मला बोलला की साहेब, आम्ही काँग्रेस याच्याकरता सोडली की काँग्रेसच्या नेत्यांनी फक्त आमचा उपयोग करून घेतला, काँग्रेसच्या नेत्यांनी कधी आम्हाला साथ दिली नाही, आमच्या गरीब माणसाला काँग्रेसने कधीच भलं केलं नाही. आणि म्हणून माननीय देवेंद्र फडणवीसजींनी विकसित महाराष्ट्राचा संकल्प केला. विकसित महाराष्ट्राकरता आम्ही भाजपाला आणि शिवसेना सोबत उभे झालेले आहोत. आम्हाला तुमचं पद पाहिजे नाही. एक कार्यकर्ता असा म्हणाला, साहेब काँग्रेसची परिस्थिती फार वाईट आहे. विजय टी वडेट्टीवार नाना पटोलेचं तोंड पाहायला तयार नाही. विजय वडेट्टीवार काँग्रेसचा नेता आहे, तो नाना पटोलेचं तोंड पाहत नाही. नाना पटोले विजय वडेट्टीवारचं तोंड पाहत नाही. दोघंही मिळून सुनील केदारचं तोंड पाहत नाही. तिघही मिळून या ठिकाणी आपल्या हर्षवर्धन सपकाळ, त्याचा जो अध्यक्ष आहे काँग्रेसचा, त्याचं तोंड पाहत नाही. आणि चौघही मिळून त्या राहुल गांधीला कोणी विचारायला तयार नाही. काँग्रेसची हालत खराब आहे. आणि आपल्याकडे जो खासदारांना निवडून मला पान फुलावा, मला पा काय सांगितलं होतं, आमचा खासदार निवडून द्या, आमचा पंजा निवडून द्या, 8000 रुपये खटाखट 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 घ्या. दिले का? दिले का 8000 खटाखट? विचारा ना खटाखट कुठे गेले? खासदार निवडून द्या, सरकार म्हटलं गोष्ट एवढी, खासदार निवडून द्या, खटाखट घ्या. बंधू भगिनींनो, हे गोष्ट खरी आहे. आशिष जयस्वालजी बोलले खरं आहे. आपले तुमच्या गावातले जे खासदार आहे हे बोल बच्चन आहे, फक्त बोलाची भात आणि बोलाची कडी आहे, तोंडाच्या वाफा आहे, ऍक्सिडेंटल आहे. त्या काळात थोडस चुकलं आमचं. आशिषजी आणि मी बरोबर लक्ष दिलं असतं आणि थोडं त्या ठिकाणी गणित पाडलं असतं तर कधी खासदार झाले नसते, पण आमचं चुकलं. पण यानंतर मात्र आपण ठरवलंय, या जिल्ह्याच्या, या शहराच्या, या कांद्रीच्या विकासाकरता भारतीय जनता पार्टी शिवसेना युतीचं सरकार या ठिकाणी आलं पाहिजे, याकरता आपल्याला काम करायचं आहे. यापूर्वी दीपावलीचं लक्ष्मीपूजन केलं का तुम्ही? दीपावलीचं लक्ष्मीपूजन केलं का आमच्या लाडक्या बहिणींनो? केलं का? महालक्ष्मीजी कशावर होती?
पूजा बरोबर बघितली का? पूजा करताना महालक्ष्मीजी कमळावर होती. मग पानतावण्याच्या विकासाची महालक्ष्मी कशावर येणार आहे? आणि सोबत काय आहे? भगवान प्रभू रामचंद्राचा. मग काय राहिलं शिल्लक? आशिष जयस्वालजी, मी तुम्हाला मताचं कर्ज मागायला आलो. पानतावण्याला आणि या व्यासपीठावरच्या सर्व लोकांना मताचं कर्ज द्या. मताचं दान घेऊन पडून जाणारे आम्ही लोक नाही आहोत. आम्ही मताचं कर्ज घेणारे लोक आहोत. तुम्ही मताचं कर्ज द्या. पानतावण्याला पुढचे 5 वर्ष जेवढा पैसा लागेल तेवढा पैसा पालकमंत्री म्हणून देण्याची जबाबदारी चंद्रशेखर बावनकुळे, आशिष जयस्वालची आहे. काळजी करू नका. पानतावणेजी, जेवढे विषय तुम्ही आमच्या चर्चेला आणाल त्या सर्व विषयाला आम्ही निर्णय करू. बंधू भगिनींनो, या ठिकाणी आपल्या पानतावणीच्या माध्यमातून विकसित कणांचा, विकसित कांद्रीचा आपल्याला निर्णय करायचा आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतोय. आता आम्ही आलो कशासाठी? भाषण दिले आम्ही, पण तुम्ही काय करणार आहे? तुम्ही काय करणार आहे? 124 योजना घेऊन आम्ही आलो आहे. तुम्हाला माझी विनंती आहे, तुम्ही आमचे एक काम कराल का? आशिष जयस्वालचं माझं काम कराल का? एक कराल का? हे तिकडे सुभाष पांटेलेवाले, तुम्ही कराल का? पक्का? इकडे कोण कोण आहे बसले? हे कोणतं दुकान आहे? कोणतं किराणा आहे? आकरे किराणा. तुम्ही एक काम कराल का? जरा सांगा, कराल का? तुम्ही आजपासनं 10-10 घरी जाऊन, किती घरी? 10 घरी जाऊन हजारे करतो मी. आता पट्टे वाटपाचा मंत्री मी आहे, माझी सही चालणार आहे, काळजी करू नका. कांद्रीमध्ये जेवढे पट्टे वाटप करायचे असेल ते सर्व पट्टे वाटप कांद्रीमध्ये येऊन कलेक्टर आणि आमचे तहसीलदार करून देतील, काळजी करू नका. आणि पट्टे वाटपाचा या ठिकाणी निर्णय आपण करू. जेवढे पट्टे आले असतील सर्व पट्टे वाटप करू. झुडपी जंगलवाले. आता आपण असे दिन सांगितलं सर तुम्हाला, सुप्रीम कोर्टाने आता परवानगी दिली, 2 लाख घरं जे झुडपी जंगल जागेवर आहे त्या सर्व घरांना पट्टे वाटप करण्याची आता निर्णय सुप्रीम कोर्टाने दिला आहे. त्यामुळे झुडपी जंगल जागेचा पट्टे वाटप सुद्धा चंद्रशेखर बावनकुळेंचं महसूल खातं, देवेंद्र फडणवीसांचं महसूल खातं आणि आपलं सरकार अशी जी करणार आहे, त्यामुळे काळजी करायची गरज नाही. पण तुम्ही काय करणार आहे? 10-10 घरं कोण कोण 10-10 घरं सांभाळणार आहे? 10 घरं कोण कोण सांभाळणार? हात वर करा जरा. बाकीचे लोक हात वर करत नाही. कट्टी आहे का लोकांसोबत?
आजूबाजूच्या लोकांची कट्टी आहे का? हो ताई, लाडकी बहीण, आजूबाजूच्या लोकांची कट्टी आहे का? मग 10-10 घरी जायचं आणि सांगायचं 124 योजनाची विकासाची गाडी पानतावणे आणि हे सर्व लोक आणणार आहे. सांगाल का? घरोघरी जाल का? आमचा निरोप घरोघरी द्याल का? द्याल ना? आशिष जयस्वाल, बावनकुळे, रेड्डीजी, आम्ही सर्व आलो, सांगाल का? बाबर, कसं चांगलं वाटतंय व्यासपीठ, किती सुंदर माणसं बसलाय वर. कराल का? चला, कोण कोण हातवर करा जरा. 10-10 घरी कोण जाल? पक्का? कांद्रीमध्ये विकासाचा संकल्प करूया, भाजप शिवसेनेला त्या ठिकाणी निवडून आणण्याचा संकल्प करूया. आणि मी तुम्हाला सांगतो, तुम्ही जर कांद्रीने संकल्प केला तर विदर्भातली सर्वात जास्त मतांनी जिंकणारी नगरपालिका कुठली आहे? ती कांद्री नगरपालिका राहणार आहे, ती कांद्री नगरपालिका राहणार आहे. आणि तुम्ही जेवढं जास्त मतदान कराल तेवढा जास्त विकासाचा पैसा आशिष जयस्वालजी मी तुम्हाला कांद्रीमध्ये आणून दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच वचन मी आपल्याला देतो. संकल्प करायचा का मग? दोन्ही हात वर करून विकासाचा संकल्प करायचा? तर दोन्ही हात वर करून सांगा, संकल्प करायचा. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद.